युवकांचे भविष्य घडविण्यासाठी एक पाऊल पुढे म्हणून काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय राठोड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा येथील जिजामाता स्टेडियममध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव खासदार मुकुल वासनिक यांनी उद्घाटन केले आहे. या मेळाव्याकरिता राज्यातील 70 कंपन्यांनी आपले स्टॉल लावले होते. हजारो विद्यार्थी, बेरोजगार युवक या मेळाव्याकरिता रोजगार मेळावा म्हणून उपस्थित झाले आहेत. यावेळी काँग्रेसचे प्रदेश पदाधिकारी व आजी माजी आमदार उपस्थित होते.
आज रोजगार मेळावा आम्ही ठेवला होता. बुलढाणा आणि मोताळा तालुक्यातले हा मागासलेला तालुका तसाच जिल्ह्यामध्ये आहे आणि जिल्ह्यामधल्या मागासलेला तालुका असल्यामध्ये बरेच बेरोजगार युवक या दोन्ही तालुक्यामध्ये आहेत. मागच्या बऱ्याच दिवसापासून दौरा करताना आढळलं की बरेच युवक हे बेरोजगारीमध्ये खितपत पडलेले आहे, घरी पडलेले आहेत आणि त्यांना नोकरी देण्याची कुठली संधी उपलब्ध होत नाही. ती संधी आज आम्ही रोजगारच्या मेळाव्याच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली. जवळजवळ मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातले 5000 कमीत कमी युवक जे आहेत तर त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि कंपन्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही जेवढे युवक द्याल ते सर्व युवक आम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू आणि त्यांना नोकऱ्यावर लावून घेऊ. फक्त त्यांची अडचण एकच अशी होती की तुम्हाला ज्या लोकांना आम्ही जॉब लेटर देतो ते लोक जॉबवर येत नाहीत. तर आम्ही त्यांचं काउन्सिलिंगही करणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की तुम्हाला जॉब लेटर दिल्यानंतर तुम्ही तिथे जॉईन व्हा. 15,000 असो, 25,000 असो, 40,000 असो, जो पगार असतो तो घ्या आणि मग महिन्या दोन महिन्यानंतर मग जे काही पगारवाढ होतील तशा पद्धतीने पगारवाढ होत राहील, परंतु बेरोजगारी ही कमी करा अशा पद्धतीची विनंती आम्ही त्या सर्व लोक युवकांना करणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट लेटर दिल्यानंतर रुजू व्हायला सांगणार आहोत.
एक राजकीय प्रश्न, काँग्रेसचे नेते मुकुल वासनिक साहेब आज आले होते, त्या निमित्ताने इथे पाहायला मिळालं की इतर पक्षांच्या नेत्यांची मांदियाळी दिसली. पक्षप्रवेश सारखा काही कार्यक्रम आहे का किंवा काय?
नाही, आता बघा असं आहे की आमची महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचे बरेच लोक होते, बाकीचे जे लोक होते, सगळ्या लोकांची मिळून आम्ही असं आहे की जिल्ह्यामधलं वातावरण हे महाविकास आघाडीचं करायचं आहे. त्याच्यामुळे बाकीचे सगळे लोक जे आले होते मंडळी, ते सगळी मंडळी इच्छुक आहे की महाविकास आघाडीचं शासन हे महाराष्ट्रामध्ये यावं म्हणून, आणि सगळ्या प्रकारचं एक विचार विनिमय झालेला आहे. त्याच्यामुळं बाकीचं जे आहे ते पुढच्या दिवसांमध्ये तुम्हाला कळेलच.